हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. आणि आज एकदम भारी व्लॉग होणार आहे, कारण मी आज मी काही टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे तुम्हाला खूप हेल्प करणार आहेत स्वयंपाक करताना. तर मी जे हे बनवते, संध्याकाळी बाहेर गेलो होतो आम्ही ॲक्च्युली माझे जावेकडे, आणि तिकडे आम्ही थोडंसं वडापाव समोसा असं थोडं खाल्लं होतं, त्याच्यामुळे काही जास्त भूक नव्हती. म्हणून मग संध्याकाळी एक हलका फुलका स्नॅक्स म्हणून <clears throat> जे मुरमुरे असतात, तुम्ही जर लातूरकडचे असाल तर हे डिश तुम्हाला माहिती असेल, हे नाश्ता म्हणून जसं तर जसं पोहे असतात आपले तसे ह्याला पाण्यामध्ये पूर्ण भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं जास्त वेळ भिजवायला लागतं, कारण पोहे कसं पटकन भिजलं जातं आणि हे मुरमुरे लवकर भिजत नाही. मग पाण्यामध्ये ह्याला मस्त धुवून काढायचं, थोडंसं नरम होईपर्यंत थोडं राहू द्यायचं, नंतर मग ते पिळून आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जसं आपण पोह्यांना फोडणी देतो ना, तसंच आपल्याला ह्याला पण फोडणी द्यायचं आहे. कांदे, तेल, जिरा मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी हिरवी मिर्च, कांदे वगैरे, शेंगदाणे, फुटाणे वगैरे सगळं टाकून आपण जसं पोहे बनवतो सेम त्यालाच फोडणी द्यायचं आहे. एकदम छान लागतो. ट्राय करून बघा कधी तुम्ही जर खाल्ले नसेल तर. आमच्याकडे तर लई आवडतं, ह्याला सुशीला असं म्हण म्हणलं जातं. तर मी जे ब आता हे बनवते ते मिक्सरमधून काढत आहे. इडलीचा आहे. इडलीचं प्रमाण तुम्ही कशा पद्धतीनं वापरता काही नाही ते मला एकदा सांगा. मग ह्याच्यामध्ये काय आहे की कोणाची इडली खूप कडक होतात, कोणाचे फुगत नाही, असं इश्यू असतो. तर त्या त्याच्यावरती एक भारी सोल्युशन आहे. आता मी जे प्रमाण घेतलेलं आहे, चार ते पाच ग्लास तुम्ही जर तांदूळ घेतलेला आहे, ग्लास किंवा वाटी, एक कोणतंही मेजरमेंट तुम्ही एक फिक्स करून घ्या. चार ते प्ला पाच मी ग्लास मेजरमेंट करते, तर चार ते प्ला पाच ग्लास तुम्ही जर तांदूळ घेतलेला आहे तर त्याच्यामध्ये मी एक डाळीमध्ये एक ग्लास डाळ घेते, त्याच्यातही अर्धी जे ग्लास आहे ते मुगाची डाळ असते आणि अर्धा ग्लास जे आहे ते उडदाचं डाळ असतं, दोन्ही मिक्स घेते मी. आणि त्याच्यानंतर एक चम्मच जे आहे ते तुम्ही जे मेथीचे दाणे आहेत ते त्याच्यामध्ये टाकावंच लागणार आहे. तुम्ही इडली बनवा, तुम्ही डोसा बनवा, कोणतंही बनवा, तुम्ही मेथीचे दाण्याने खूप चांगलं बघा किती फुलून आलेलं आहे हे बघा. दुसऱ्या दिवशी एकदम खूप छान असं फुगलं होतं, पीठ पूर्ण बाहेर येऊन गेला होता, एकदम एवढं छान फुगला होता. आणि तो हे प्रमाण असणार आहे आपल्याला. दुपारी सकाळी भिजू घालायचं आणि रात्री मग तुम्ही त्याला मिक्सरमधून काढायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी बघा असं फुलून येतं चांगलं सकाळपर्यंत. आणि तसं गरमी आहे, पण गरमी असो नसो तुम्ही थंडीमध्ये सुद्धा असंच प्रकारे करू शकता. आणि थोडंसं जेव्हा आपण हे करतो ना, दळतो आपण, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल थोडेसे पोहे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही पोहे भिजवून टाकू शकता किंवा भात असेल, रात्री भात बनवलेला आहे, थोडंसं जास्त बनवायचं आणि तो भात पण तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्याने सुद्धा त्याच्यानेच म्हणजे खूप चांगलं असं पीठ जे आहे ते आपलं फुलून येत आहे. म्हणजे जेव्हा आपण दळतो ना तेव्हा पोहे पाण्यामध्ये भिजवायचं, व्हिडिओमध्ये दिल दाखवलेलं आहे तसं, पो पा पाण्यामध्ये पोहे भिजवून घ्यायचं आणि तो पोहे आपल्याला भिजलेले त्याच्यामध्ये टाकायचे. तर बघा किती फुल्ल झालेलं आहे आणि एकदम बाहेर येत आहे ते. एवढं छान असं पीठ माझं फुगलेलं आहे. आता पीठ फुगल्याने एकतर आपली इडली टेस्टी होतात, स्पंजी होतो, जसं आपल्याला एकदम मऊ पाहिजे तसं, आणि पीठ बरकत पण होते. मी एक भरपूरदा ऑब्झर्व केलेलं आहे, जेव्हा पीठ आपलं फुगत नाही मग तो चांगलं पण होत नाही, काही नाही, असं फेकून द्यावं असं वाटतं, एवढं खराब वाटतं ना त्याचे डोसे चांगले होतात ना इडली चांगली होतं. तुम्ही सोडा कितीही टाका पण तो त्याला असं चांगलं होतच नाही ते काय माहिती. आणि आणि तो पीठ बरकत पण होत नाही. पण जेव्हा पीठ आपलं फुगतो ना तर पीठ म्हणजे बरकत म्हणजे की लवकर संपतही नाही ते. आणि जेव्हा पीठ फुगतो ना ते एकदम टेस्टी पण होतात. स्पंजी स्पंजी डोसे बनवा तुम्ही, उत्तप्पा बनवा, इडली बनवा, काही बनवा, खूप चांगलं असं स्पंजी होतात आणि खायला पण टेस्ट लागतो आणि पीठ खूप बरकत पण होतं. तर हा असं प्रोसेस आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एका पीठ तो एका बाउलमध्ये कशामध्ये तरी काढून मग तुम्ही त्याच्यामध्ये मीठ आणि सोडा टाकू शकता. तुम्ही जर इडली बनवत असाल तर सोडा टाका, म्हणजे सोडा कंपल्सरी इडलीमध्ये टाकलंच जातो, थोडंसं टाकायलाच पाहिजे, ते पीठ फुगो न फुगो. मग तुम्ही एकदा ट्राय करून बघा. काही जण असं म्हणजे पीठ फुगलं तर नाही टाकलं सोडा तरी चालतो, पण सोडा टाकून तुम्ही एकदा बघा, मग त्याच्याने अजून चांगलं होतं. आणि पिठाचा जो असतो ना थिकनेस तो पातळ ठेवायचा आहे आपल्याला, जास्त घट नाही ठेवायचा आहे. पीठ पाट पीठ जे आहे ते पातळ जर असलं, त्याच्यात जे मिक्सचर आहे तो, तर इडली एकदम मऊ होतात. आणि तोच थोडंसं जर घट्ट असेल तर तो जे आपली इडली आहे थोडंसं कडक होतात. हे मी करून पाहिलेले आहे, म्हणून हे टिप्स तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. कारण इडली प्रत्येकाला आवडतं, मग आपल्याला असं वाटतं की अरे मार्केटसारखे इडली आपले का होत नाही, पण तुम्ही हे टिप्स फॉलो करून बघा, बघा तुमचे जे इडली आहे ते मार्केटसारखेच होणार आहेत. आणि आता मी बघा दुसऱ्या दिवशी इडली करणार आहे. किती छान माझे असे छान छान इडल्या झालेले होते. आणि पीठ माझं असं होतं की मी दोन दोन दिवस आम्ही ते वापरून घेतो, कारण मुलांना एक दिवस खाल्लं की खाल्ल्यासारखं वाटत नाही. मग दिवसभर इडली इडली जर केलं तर दिवसभर इडलीवर खावं वाटतं त्यांना, सकाळ दुपार संध्याकाळ, परत पाच वाजता खेळून आलं की मग त्यांना असं वाटतं की बाबा काहीतरी मम्मीनं बनवलेलं होतं म्हणून असं. पण तो कुटानेच होऊन जातं, कारण चपाती भाजी कसं वेगळं असतो आणि इडली डोसा कितीही खाते काही पोट भरत नाही. परत एकदा खा खाल्लं परत खेळून आले की परत त्यांना अजून भूक लागून जाते. चपाती भाजीचं कम्पॅरिझन कशातही नाही आहे बघा. आणि आता मी सांबार बनवते. सांबारसाठी मी काही जास्त हे करत नाही, पण माझं सांबार पण चांगलं होतं. ह्याच्यामध्ये तुम्ही चिंचेचा कोळ टाका, थोडंसं गूळ टाका त्याच्यामध्ये, म्हणजे जे बाहेरचं जे टेस्ट आहे तो येणार आहे.
हे बघा, टमाटे, कांदे, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडं जे चिंच आहे ना, चिंच भिजू घालायचं आणि तो चिंचेचा कोळ आपल्याला डाळीमध्ये टाकायचा आहे. शेवगा असेल तुमच्याकडे, शेवग्याचे शेंग, तर तेही तुम्ही टाकू शकता. त्याच्याने पण खूप छान असं सांबारला टेस्ट येतो. आणि आपले घरातले जे आहे ते मसाले वगैरे वापरून आपण थोडासा सांबार मसाला त्याच्यामध्ये ॲड करायचा. खूप छान असं आपलं सांबार तयार होतो. आपल्याला त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ तुम्ही नक्की टाका. थोडं आंबट आंबट आणि थोडंसं गोड गोडपणासाठी थोडंसं गूळ टाका त्याच्यामध्ये. खूप छान असं सांबार तयार होतो. आणि चटणीचा जर प्रश्न म्हणलं तर चटणी मी खोबऱ्याची करते. खोबर आणि डाळ मिक्स करून करते इडलीसोबत तरी, म्हणजे तो एकदम भारी लागतो. तर त्या चटणीसाठी आपल्याला खोबरं भिजू घालायचं. आता खोबरं पण ओलं खोबरं असणं, नारळ आणून फोडलं तर तो पण भारी. जर नाही शक्य आहे, पॉसिबल नाही आहे, म्हणजे की लक्षात नाही आलं आपल्याला, तर रात्री मला कधी तसंच होऊन जातं, तर मी जे घरी सुके नारळ असतात ना ते रात्री पाण्यामध्ये टाकून ठेवते. सकाळपर्यंत तो तो भिजून जातात ओलेसारखे. मग तेच नारळ खोबरं जे आहे तेच कट वगैरे करून मग ते खोबरं वगैरे टाकून मी त्याची चटणी बनवते. तर त्याची चटणीची रेसिपी काय आहे, म्हणजे खोबरं जे आहे त्याला बारीक कट करून घ्यायचं. थोडेसे डाळव असतात जे फुटाणे आपण म्हणतो ते फुटाणे त्याच्यामध्ये टाकायचं, किंवा आधी खोबरचं काढून घेतो मी, नंतर फुटाणे टाकलं तरी काय हरकत नाही. म्हणजे वेगळं वेगळं जर तुम्ही मिक्सरमधून काढलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. फुटाणे, खोबर, हिरवी मिर्च, थोडासा अद्रक, लसूण, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर पण मिक्सरमध्ये टाका. म्हणजे तो ही चटणी जी आहे ना, कढीपत्ता कोथिंबीर टाकल्याने एकदम हिरवी चटणी होते आणि तो टेस्टी पण लागतो. आणि थोडंसं मीठ एवढं टाकायचं आहे माझं. हे बघा, नवीन मसाला म्हणजे तिखट वापरलेलं आहे मी, म्हणजे आत्ता जे तिखट बनवलेलं आहे नवीन उन्हाळ्यामध्ये, तर तो किती छान असं कलर आलेला आहे सांबारला. आणि चटणी अशी एकदम भारी होते. डोस्यासोबत चटणी आपण शेंगदाण्याची बनवू शकतो, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तो आता नाश्ता झालेला आहे माझा. आणि माझी जी मशीन ऑलरेडी खराब झाली होती, खूप खूप वर्षापासून खराब झालेली होती मशीन, म्हणजे जे फक्त खराब म्हणजे तो फक्त जे वरचा पार्ट आहे ना तो खराब झालेला आहे. हे बघा, हे ऑरेंज कलरचा जे पार्ट आहे ते नवीन आणलेलं आहे. आणि आता एवढं पार्ट बसवलं की मशीन एकदम टकाटक मस्त होऊन जाईल. आता माझा काहीही अल्टर करायचे कपडे असतील तर मग मी अल्टर करू शकते. तुमचेही काही असतील तर तुम्ही ऑनलाईन पाठवून द्या मला, मी तुमचेही कपडे अल्टर करून देईन. तर सगळी कामं झाली, तरी पण मग उन्हाळ्यामध्ये मस्त गोळा वगैरे आलं. मग पोरांनी काय खायचं होतं त्यांना, आम्ही पण म्हणलं की चला खाऊया, एक फॅमिली एन्जॉयमेंट होईल. आणि फर्स्ट टाईम मी हे गोळा खाल्लेला आहे, कारण मला ऑलरेडी सर्दी वगैरे झालेली आहे. मग एक छान वाटतं फॅमिलीसोबत एन्जॉय करायला. Like, share, subscribe.